नमस्कार मित्रांनो, आज दिवसभर NDTV तर्फे आयोजित एक महापालिकेच्या निवडणुकांवरच्या महाचर्चेत सहभागी झालो होतो, अर्थात प्रेक्षक म्हणून. अपेक्षा होती तिथे राज ठाकरे येतील, उद्धव ठाकरे येतील, पण दोघेही 20 वर्षांनंतर एकत्र आल्यानंतर, म्हणजे एकत्र आले, सगळे सण साजरे करून झाले, गणपती, दिवाळी, ईद बीद सगळं जे काय आहे ते, आणि तरी शिवतीर्थावर एकत्र येण्याचा जो मोठा जलसा आता सुरू होईल थोड्याच वेळात किंवा झालाही असेल, त्याच्यासाठी बहुधा तयारीत असल्यामुळे ते काही येऊ शकले नाहीत. त्यांची अनुपस्थिती खासदार संजय राऊत आणि त्यांच्या सहकारी सुषमा अंधारे यांनी भरून काढली. मनसेचं तिथे कोणीही आलं नव्हतं, पण तरी देखील चर्चा मनसेची होतीच, दोन कारणांसाठी. पहिलं म्हणजे अमित ठाकरेंचं वक्तव्य की मुंबईमध्ये राजसाहेब मुख्यमंत्री झाले तर मुंबईमध्ये बाहेरच्या भागातून गाड्या येऊ देणार नाही, रेल्वे गाड्या येऊ देणार नाही. आणि संजय राऊतांना त्याच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला की अशा प्रकारचं वक्तव्य तुमच्या सहकारी पक्षांचे नेते कसं करतात? आणि तेव्हा संजय राऊत यांनी देखील एका प्रकारे अमित ठाकरे यांना वेड्यात काढलं. ते म्हणले अजून तरुण मुलं आहेत, त्यांना अजून समज यायला वेळ लागते वगैरे, अशा प्रकारचं काहीतरी उत्तर देऊन वेळ मारून नेली. आणि दुसरा प्रश्न अर्थातच के अण्णामलाई यांच्या विधानाबाबतचा होता. पण एक वेगळा विषय या निमित्ताने मी मांडतोय की निवडणुका महापालिकेच्या आहेत, मैदानात नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, पण ही निवडणूक मोदी, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस, कधी अण्णामलाई, आणि हे करता करता खास करून मनसे आणि उबाठा सेनेकडून ज्या प्रचारतंत्राचा वापर केला जातोय, म्हणजे त्यापूर्वी जत्रा वगैरे एक व्यंगचित्रांची मासिकं असायची, अजून येतात की नाही माहिती नाही, पण त्याच्यात खिडकी असायची की खिडकीच्या बाहेरनं काहीतरी भलतंच दिसायचं आणि खिडकी उघडल्यावर खरं चित्र काय आहे ते समोर यायचं आणि लोक ते घ्यायचे, कारण ते चावट अशा प्रकारच्या कॅटेगरीत बसतील अशी चित्र, व्यंगचित्र त्यामध्ये असायची. पण हा प्रचाराचा चावटपणा महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये सुरू झालेला आहे, तो बघून खरोखरच मनात विचार येतो की एक लोकशाही म्हणून आपण कुठे जात आहोत. आता अण्णामलाईंचंच उदाहरण घ्या. अण्णामलाई हे IPS अधिकारी होते. म्हणजे करिअर यशस्वी झाल्यानंतर ते सोडून, अर्ध्यावट सोडून ते भाजपात त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं. एका प्रकारे तमिळनाडूसारख्या राज्यात जिथे भाजपाची अवस्था महाराष्ट्रातल्या मनसेच्या अवस्थेपेक्षा बरी आहे, हे महाराष्ट्रात मनसेची पाटी कोरी आहे, पण तामिळनाडूमध्ये भाजपचं काहीतरी एखादी तरी सीट इकडून तिकडून निवडून येते. आणि म्हणून म्हटलं की तामिळनाडूमध्ये मनसेपेक्षा, म्हणजे महाराष्ट्रातल्या मनसेपेक्षा तामिळनाडूमधल्या भाजपाची अवस्था बरी आहे. आणि त्याचं जर श्रेय जात असेल तर अनेक कार्यकर्त्यांच्या अनेक वर्षांच्या मेहनतीला आहे, पण त्याचा चेहरा जर कोणी असेल तर ते के अण्णामलाई आहे. आणि त्यामुळे के अण्णामलाई मुंबईत प्रचारासाठी आले होते. अर्थात त्यांना मागणी आहे मुंबईतल्या, खास करून दाक्षिणात्य तसंच जिथे अमराठी पॉकेट्स आहेत तिथे ते प्रचारासाठी आले होते. तेजिंदर सिंग तिवाना असेल, धारावी असेल, इतर ठिकाणी आले असतील. आणि तेव्हा त्यांनी अनेक मुलाखती दिल्या आणि मला एक चांगली गोष्ट आढळली म्हणजे त्यांनी अतिशय सुस्पष्टपणे हिंदीमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना कल्पना आहे की तामिळनाडूमध्ये तुम्ही तमिळचा आग्रह धरू शकता, इंग्रजी बरेच जण बोलू शकतात, व्यवस्थित बोलू शकतात, पण जर महाराष्ट्रात प्रचार करायचा असेल तर जर तुम्ही मराठी बोलू शकत नसाल तर दुसरी भाषा आहे तर ती हिंदी आहे. उद्धव ठाकरे, संजय राऊत सगळेजण अमराठी पत्रकारांशी इंग्रजीमध्ये नाही बोलत, हिंदीमध्ये बोलतात. भाषेची अडचण पण असते आणि त्यामुळे अण्णामलाई हे देखील हिंदीमध्ये बोलले. आणि त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला गेला होता की तुम्ही या ट्रिपल इंजिन सरकारची वकिली का करताय? तेव्हा त्यांनी सांगितलं की आपल्याकडची सगळी शहरं आहेत, सगळीकडे मोठ्या शहरांमध्ये असं चित्र आहे की राज्यात काँग्रेसचं किंवा स्थानिक सरकार आहे, म्हणजे ते म्हणले चेन्नईमध्ये, राज्यामध्ये DMKचं सरकार आहे, बेंगळुरूमध्ये, अर्थात चेन्नईमध्ये सगळ्याच ठिकाणी DMK आहे, पण DMK, AIADMK यांच्यामध्येच ते फिरत असतं. बेंगळुरूमध्ये राज्यात काँग्रेसचं सरकार आहे, पालिकेमध्ये भाजपचं सरकार आहे, हैदराबादमध्ये राज्यात काँग्रेसचं सरकार आहे, तेलंगणामध्ये, आणि पालिकेमध्ये भाजपचं सरकार आहे. आणि या सगळ्यामध्ये या त्या त्या शहरांची घुसमट होते, कारण जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही तुमची सत्ता नसते. आणि याचा प्रत्यय मुंबईत वेळोवेळी येतोय, कारण तुम्ही कोस्टल रोडनी बांद्रा ते दक्षिण मुंबई 10-15 मिनिटात जाऊ शकता, पण बांद्रा पश्चिमेपासून बांद्रा पूर्वेपर्यंत जायला कधी कधी तुम्हाला, किंवा बांद्रा पश्चिमेतल्यात बांद्रा पश्चिमेवर जायला, कारण हा भाग मुख्यतः स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महापालिकेच्या अखत्यारीत येतो. आणि इथे जोपर्यंत सुधारणा होत नाही किंवा इथे होत असलेल्या सुधारणा राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरच्या सुधारणांशी जोडल्या जात नाहीत, तोपर्यंत त्याला काही महत्त्व नाही. आणि त्यामुळे ते म्हटले की त्यामुळे तिथे ट्रिपल इंजिन सरकार, स्थानिक स्वराज्य संस्थातही भाजपाचं सरकार येणं महत्त्वाचं आहे. आणि मग त्यांना अर्थातच पत्रकारांनी ठाकरे ब्रँडबद्दल प्रश्न विचारला आणि तेव्हा ते बोलण्याच्या ओघात इंग्रजीतच बोलून गेले की Bombay is not Maharashtra city, Bombay is international city. पण पुढे ते हेही म्हणले की त्यांनी इतर शहरांची तुलना केली आणि त्यातला फक्त तो 5 सेकंदाचा भाग कापून अण्णामलाईंनी मुंबई तोडायची भाषा केली, बघा ही तर सुरुवात आहे. आज संध्याकाळी जी दोन भावांची एकत्र सभा आहे त्याच्यातही हा मुद्दा चालवला जाईल. बघा, तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी बजाव पुंगी हटाव लुंगी वगैरे हे केलं होतं, कारण त्यांच्या मनात अजूनही त्याचा राग आहे आणि म्हणून त्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायचे हे अण्णामलाईंच्या याच्यातनं स्पष्ट झालेलं आहे. मराठी मीडिया पण अगदी इमानेतबार येते लाईन चालवण्याचा प्रयत्न करते. अण्णामलाईंनी बॉम्बे का म्हटलं म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. पण स्वतः अमित ठाकरे, आदित्य ठाकरे ज्या शाळेत शिकले त्या शाळेचंही नाव बॉम्बे स्कॉटिश आहे, ते त्यांनी मुंबई स्कॉटिश केलं नाही. ते करावं म्हणून काही ठाकरे कुटुंबांनी काही दबाव टाकला नाही. अण्णामलाईंनी मुंबईत दिलेले अनेक इंटरव्ह्यू मी बघितले आणि सगळीकडे त्यांनी उल्लेख मुंबई केलेला आहे. एका ठिकाणी बोलता बोलता बॉम्बे उल्लेख आला, पण तो अगदी मुंबईत राहणारे अनेक जे दक्षिण मुंबईत राहणारे जे या सगळ्या यांच्या पार्टी सर्किटमधले लोक आहेत ते पण मुंबईचा उल्लेख बॉम्बे करतात अनेकदा. यांची शाळा अजून स्वतःचा उल्लेख बॉम्बे करते, पण बाकीचा भाग गाळून फक्त एक 5 सेकंदाचं वाक्य दाखवून मुंबई कशी तोडली जाते हे दाखव. तीच गोष्ट त्यांच्या उबाठा सेनेच्या कोणीतरी अखिल चित्रे वगैरे त्यांनी केली की उल्हासनगर, आता त्यांच्यावर आरोप होतोय की लांगुल चालन करण्याचे आणि कशा प्रकारे उबाठा सेना मुस्लिम धार्जिणी झाली आहे वगैरे, की मुसलमानही मराठी आहेत. मराठी मुसलमानांबद्दलच सांगायचं तर कोकणात आमचं गाव आहे, माणगाव जवळच गाव आहे, तिथे मोरबे नावाचं गाव आहे. तिथे आता बरेच, आधी पण मुस्लिम संख्या होती पण आता बरीच जास्त 90% मुस्लिम गाव आहे, सगळे मराठी मुस्लिम आहे. पण एकाही घरावर मराठी पाटी नाही, सगळीकडे उर्दू. गावातल्या पाट्या पण रस्त्यावरच्या उर्दू. आणि त्यामुळे ठाकरे बंधू जे मराठी मुसलमान मराठी मुसलमान करतायत ते मराठी मुसलमान किती मराठी बोलतात सार्वजनिक ठिकाणी हा देखील संशोधनाचा विषय आहे. त्यांना मराठी बोलता येतं पण ते स्वतःहून किती मराठी बोलतात, घराच्या पाट्यांवर कुठली भाषा लावतात. स्वतःच्या, मी तिथे शाळा पण एक मराठी होती, ती पण आता उर्दू माध्यमाची शाळा झालेली आहे, बघू शकता जाऊन. आणि हे रायगड जिल्ह्यात त्या संपूर्ण MMR पट्ट्याचा जो काहीतरी कायापालट होणार आहे आणि तो महाराष्ट्रातनं जाणार आहे वगैरे त्याच भागात आहे.
आणि त्यामुळे सांगायचा मुद्दा हा आहे की अशी 5 सेकंदाची क्लिप दाखवून भीती निर्माण करायची, जो उल्हासनगरमध्येही तेच प्रयत्न झाला. तिथे देवेंद्र फडणवीस यांची सभा होती आणि तिथे भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे एका व्यक्तीच्या पाया पडताना दाखवले, दाढीवाली व्यक्ती. त्याच्यावर उबाठा सेनेने प्रचार सुरू केला की लगेच भाजपाचे नेते बघा कसे सोयीनुसार मुसलमानांचे पाय धरतात आणि आम्हाला मुस्लिम विरोधी असल्याचं बोलतात. पण या उबाठा सैनिकांची पातळी खूप वर नसल्यामुळे त्यांना हेही लक्षात आलं नाही की ते मुस्लिम धर्मगुरू नव्हते, ते सिंधी समाजाचे आणि सिंधी समाज हिंदू समाज आहे जो पाकिस्तानातनं फाळणीच्या वेळेला त्यांना हकलल्यामुळे तो येऊन उल्हासनगरमध्ये राहतोय. त्या सिंधी समाजाचे एक आध्यात्मिक गुरु आहेत, तेही हिंदूच आहेत. पण सिंध समाज आहे, त्यांची भाषा आहे ती पण जी सिंधी भाषा आहे ती पर्शियन स्क्रिप्टमध्ये उजवीकडनं डावीकडे लिहिणारी आहे. त्यांचा पेहराव वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यावर दाढी राखणं वगैरे अनेक लोक करतात आणि त्यामुळे ते मुसलमानासारखे दिसतात. पण त्याचं नाव काय आहे, कोण आहेत हे न करता फोटो प्रसिद्ध करायचे आणि बघा कशा प्रकारे भाजपा मुसलमानांचे पाय धरते, भाजपा MIM बरोबर युती करून सगळ्या गोष्टीची स्पष्टीकरण आहे. पण केवळ अशा प्रकारचे भावनिक मुद्दे चालवून तुम्ही निवडणुका जिंकायचा प्रयत्न करता, याच्यातच म्हणजे कुठेतरी जो एक न्यूनगंड आहे तो न्यूनगंड दिसतोय. आणि मग अशाच गोष्ट जेव्हा भाजप करण्याचा प्रयत्न करते, भाजपने ह्या प्रयत्न केलाच पुन्हा, कारण BBC मराठीला मुलाखत देताना अमित ठाकरे खरोखर म्हणजे राजकीय लोकांमध्ये ज्याच्या मनात पाप नाही, लबाडी नाही, अशा काही, याच्यात मी आदित्य ठाकरेंचे नाव घेणार नाही. आदित्य ठाकरे त्या तरुण पिढीत अतिशय हुशार आहेत, असं एक अतिशय सालस समंजस असा त्यांचा एक परफॉर्मन्स असतो याच्यामध्ये. पण अमित ठाकरे खरंच म्हणजे मनाने सज्जन आहेत. या दोघ भावांमध्ये अमित ठाकरे खरोखर जाणवतं की यांच्या मनात काही नाही आहे. मी चांगल्या अर्थाने म्हणतोय, वाईट अर्थाने घेऊ नका, कारण राजकीय नेत्यांमध्ये ती एक थोडीशी बदमाशी असावी लागते. कारण तुम्हाला 10 प्रकारच्या लोकांना भेटायचं असतं, एकाला भेटल्यावर एक गोष्ट सांगायची असते, दुसऱ्याला भेटल्यावर दुसरी गोष्ट सांगायची असते. कारण हे 10 लोक वेगवेगळ्या विचार प्रवृत्तीचे असतात, वेगवेगळ्या विचारांचे असतात आणि त्या सगळ्यांना त्यांच्या मनात असा भाव निर्माण करणं की आपणच तुमच्यासाठी आहोत आणि तुम्हाला 10 लोकांची 10 गोष्टी बोलाव्या लागतात. अमित ठाकरेंना अजून ते जमत नाही, ते तळमळीने प्रामाणिकपणे बोलण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात त्यांनाही असाच प्रश्न विचारला होता आणि त्यांचाही मुद्दा असा होता की मुंबईची लोक घेण्याची कपॅसिटी, क्षमता संपलेली आहे. खरं आहे, म्हणजे MMRDAची संपलेली नाही आहे, पण जरी राज ठाकरे म्हणत असले की तिथे 7-8 महानगरपालिका असल्या तरी पण मुंबईची क्षमता संपलेली आहे आणि मग त्याच्यावर तुम्ही काय उत्तर काढणार? आणि तेव्हा त्यांनी अगदी प्रामाणिकपणे सांगून टाकलं की राज ठाकरे मुख्यमंत्री झाले तर आम्ही गाड्याच येऊन देणार नाही.
आता जेव्हा त्या गोष्टीचा तुम्ही भाजप असाच 5 सेकंदाची क्लिप, 10 सेकंदाची क्लिप काढून वापरायला लागली, तेव्हा मात्र यांचं धाबं दणाणलं. कारण यांना एकीकडे मराठी माणसाची मतं हवीत आणि दुसरीकडे परप्रांतीयांनीही भाजपला सोडून यांना मतं द्यावी. म्हणजे बघा, या दक्षिण भारतीयांविरुद्ध हे आंदोलन करतायत की दक्षिण भारतीय मुंबईत येऊन राहतायत आणि एका प्रकारे मराठीला हद्दपार करतायत. शिवसेनेची स्थापनाही दक्षिण भारतीयांविरुद्ध आंदोलन करून झाली. पण धारावीत ज्यांना इन सिटू आहे तिथेच मोठी घरं सगळं हे पाहिजे, त्याच्यात मुख्यतः दक्षिण भारतीयांचा समावेश आहे, ख्रिस्ती लोक, मुस्लिम लोक समावेश आहे, यांच्यासाठी हे आंदोलन करण्यात हेच लोक पुढे आहेत. तेव्हा मुंबई भरत नाही का? जे इन सिटू रिहॅबिलिटेशनसाठी अपात्र आहेत त्यांना देखील तिथेच घरं मिळावीत. आणि त्यातलं मराठी फार लोक कमी कमी आहेत. बरेचसे लोक हे अपात्र लोक, हे मुसलमान, दाक्षिणात्य, ख्रिस्ती वगैरे असे लोक आहेत. तेव्हा तिथे घरं देताना मग मुंबई भरत नाही, मुंबई कंजेस्टेड होत नाही. म्हणून म्हटलं हे राजकारण असंच असतं, राजकारणात सोयीनुसार बोलावं लागतं. पण हे बोलताना जेव्हा तुम्ही असं समोरच्या नेत्याच्या अशा 5-10 सेकंदाच्या क्लिप काढून जत्रा मासिकासारखं एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा ही जत्रा तुमचीही होऊ शकते हा विसर या नेत्यांना पडतो. मुंबई महानगरपालिकेच्या आणि इतर महापालिकाच्या निवडणुकांमध्ये हे चित्र दिसतंय. त्याचा मतदानावर किती परिणाम होईल कल्पना नाही, कारण लोकांनी ठरवून ठेवलेलं, म्हणजे जवळपास 9 वर्षांनी ही निवडणूक होते, त्यामुळे लोकांनी ठरवून ठेवलं आहे. पण हा प्रयत्न त्यांची स्वतःची थट्टा करतोय आणि ह्या सगळ्या प्रचाराला हास्यास्पद बनवत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.